तंबाखू मुळे तिकडे तिकडे आता पाहुणे आले दोन मिनिट तो कधी सापडतच नाही तो कळस फक्त म्हणलं कोंडे साहेबांच्या हातानेच बसून आता बोलू आज या ठिकाणी उपस्थित सर्व सगळ्यांच्या वतीने सगळ्यांच्या वतीने व्यासपीठावरती उपस्थित सर्व मान्यवरांच्या वतीने लोकशाहीतले आपण सर्व राजांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांना बसवेश्वर महाराजांना आणि ज्यांची दररोज आठवण येत नाही असं गोपीनाथ मुंडे साहेबांना मनापासून विनम्र अभिवादन करतो व्यासपीठाचे सर्व मान्यवर कारण की पंकजाला पुढच्या सगळ्या जायचं मी माफ करा आजी माजी सर्व आमदार खासदार आपण सर्व एक लक्षात घ्या फक्त कोण काय बोलतय ह्याच्यापेक्षा स्वतः स्वत आता तुम्ही मतदार आहात तुम्ही आहात मग आज एक विचार केला पाहिजे की जेव्हा आपण मतदान मतदान करतो एक लक्षात घ्या वेळ कधी थांबत नसते जस समुद्राच्या लाटा तुम्ही थांबवायचा प्रयत्न केला तरी थांबत नसतात अनेक होते एक होत चुकीचा निर्णय जर घेतला तर काय होत आज मला सांगा त्यावेळेस त्या काळात ज्या वेळेस स्वातंत्र्य मिळालं त्या काळ विचार करा आज जे इथं ज्येष्ठ आहेत कधीतरी तरुण होते ना आपल्या आई वडिलांच्या वयाचे आहेत त्यावेळेस जर योजना त्या काळात जर राबवल्या गेल्या असत्या तर आज सुद्धा हे कुठल्या कुठल्या उंचीला गेले असते आणि त्यामुळं का नाही झालं त्यावेळेस मी एवढे हे अत्यंत एवढे जवळनं अत्य खूप पंतप्रधान बघितले जसं आता इथं पंकजताई मना प्रीतम ह्या ज्यांच्या शेजारी शेजारी बसलो असे खूप खूप अनुभव घेतले पण प्रत्येकाने छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं आणि काय केलं कधी विचार केला आपण कधी करणार तुम्ही उशीर कधीच नसतो मला सांगता सर्व धर्म समभाव समतेचा विचार त्यांनी दिलं त्या पर परकीय आक्रमण व्हायचे त्यातनं सगळं एक एकता केली महाराजांनी स्वतः विचार केला नव्हता कि माझ कुटुंब म्हणजे काय माझी मुलं आणि बायको नाही त्यांनी समाजाला कुटुंब मानलं होत आणि तेच तुम्हाला सांगतो मुंडे साहेबांनी समाजाला कुटुंब मानलं आणि त्याच या कुटुंबातले आहेत मग प्रश्न पडतो मग काय का मतदान करा का नाही करा का, का स्वतःची ज्या वेळेस चुकीचा एखादा निर्णय तुम्ही घेता त्यावेळेस एखादा निर्णय घेताना तुमचं जाऊन द्या पण तुमच्या कुटुंबातले जे आता ते लहान लहान मुलं आहेत ना त्यांचा विचार करा कारण की कारण की सांगतो एक चुकीचा सा निर्णय तर घेतला आणि विकास काम झाले नाही तर ते उद्या आपल्याकडे बघितल्यानंतर ते काय म्हणणार उद्या आपण म्हणतो ठीक आहे राजकारण हे येते ते, ते जाऊन दे त्याला वीक पण घालत नाही पण उद्या जेव्हा तुमची मुलं मोठे होतील त्यावेळेस तुम्ही तुम्हाला विचारणार की का तुम्ही का असं केलं नाही तुमची मान शर्मिनी अशी खाली जाता कामा नाही त्या लोकांचं कुटुंबाचं आयुष्याच कोट कल्याण करायचं तुमच्या हातात आहे कारखाने कारखाने बघितले पण मुंडे साहेबांनी त्यावेळेस तुम्हाला सांगतो एक किस्सा सांगतो फक्त त्यावेळेस इथं जे तुम्हाला जे पाणी मिळणार ना मला वाटतं स्थरीकरणामुळे मिळणार ना भीमा सह्याद्रीचे डोंगरात कुठं माझ्या मतदारसंघात तिथनं त्यावेळेस मी गेलो एखादा दुसरं तर काय म्हणा नसत एक पण आमदार नाही तिथलं एक पण खासदार नाही कशाला पैशाचे आठशे साडेबारा हजार कोट रुपये त्यांनी त्यावेळेस करण्यासाठी त्यावेळेस दिले होते कृष्णा खोरे विकास महामंडळाची संकल्पना मांडली आज त्याच तिथं दुष्काळी बाग जिथं रखरख होती आज हिरवगार आणि तसं हिरवगार ह्या ठिकाणी झालं पाहिजे तुम्ही खूप तुमची प्रगती झाली पाहिजे आज मी उद्या नाही मग काय करणार वाचणं बोलायला सोपे असतात पण कर्तबगारी आणि मनापासून तुम्हाला वाटतंय विश्वास आहे पंकजांवरती मला सांगा आयुष्य या माणसाने वेचल त्यांची मुलगी ती तुमची मुलगी माझी बहीण आहे तिला नाही आशीर्वाद द्यायचं तर कोणाला द्यायचं तर सांगा मी तुम्ही कधी शेवटच्या तीन महिन्यात आपण म्हणतो ना एखाद ग्रामपंचायत सदस्य पद आहे ना त्याला सांगा बघू राजीनामा द्या म्हणून देतो तो म्हण दोन मिनिट आला ते तंबाखू मुळे तिकडे तिकडे जाणार आता पाहुणे आले दोन मिनटं आलं तो कधी सापडतच नाही पहिल्या तीन महिन्यात का दिला कारण की मला पटले नाही परिणामाची कधी मी मुभा केली नाही आणि कधी भीक घातलं नाही एक सांगतो माझ्या गळ्या शपथ आहे तुम्हाला सगळ्यांना नाही मग अशी जर पंकजांना जर नाही करायचं निवडून द्यायचं तर कोणाला देणार नाहीतर साताऱ्यातन आहे अस उभं केलं असत अस आज मला सांगा आज आपल्याला कळालं पाहिजे अहो हेला पण माहित नव्हतं मुंडे साहेबांनी मला सांगितलं यांचं कुल दैवत म्हणजे आमचं देवस्थान शिखर शिंगणापूर तिथनं मग तिथन इथं आले साहेब जेव्हा तो कळस बसव बसवायची बस वेळ आली मी म्हणलं तो कळस फक्त म्हणलं पुंडे साहेबांच्या हातानेच बसवणार ना होती म्हणलं मीटिंग बिटिंग हो मला काय माहीत नाही म्हणलं तुम्ही आलाच पाहिजे आणि आई साहेबांनी मूर्त काढला म्हणलं म्हणलं मला माहित नाही म्हटलं आपण काय नाही म्हणलं जो कळस तिथ बसवलाय तुम्हाला सांगतो त्यातनं मला त्याने सांगितलं म्हणलं माझ्या म्हणलं तुमचं योगदान आहे कारण की मूळ तुम्ही तिथले आहात तुम्ही जे आहात नाही तर ऍक्च्युअली सगळे सगळं so, त्यावेळेस कारखाने ठीक आहे पण न्याय हक्कासाठी भांडणारा मी बघितलंय तुम्हाला काय जर so, माझे एवढे मित्र त्यांचे कारखाने हे ते सगळे पण कामगार लोकांसाठी त्यांचं जे योगदान आहे ना सलूट नतमस्तक काय नाही एवढं वाईट वाटत ना जन्म दिला नाही फक्त नाहीतर त्यांनी जे प्रेम दिलं ना बस एक वडिलकीच्या नात्याने एक मित्राच्या नात्याने थोरल्या भावाच्या नाते कुठल्या हिशोबाने मी बघतो मी पंकजाला पण सांगितलं म्हटलं तुम्ही या म्हणलं फोटो लावलाय सगळ्यांच्या माझ्या काळजात आहे तुम्ही सांगा फक्त तुमच्यासाठी पंकजा आणि संपूर्ण प्रीतम सगळे धनु बिनू सगळे सगळे आम्ही सगळे कार्यरत राहणार इलेक्शन होत राहतं पाच वर्षानंतर ही लोकशाहीतली प्रक्रिया आहे काय पाच वर्षानंतर इलेक्शन होतं पण पाच वर्षाचा कालावधी छोटा कालावधी नाही योग्य त्या माणसाला व्यक्तीला तुम्ही निवडून दिलं तर चांगलं हे होणार वो नाही तर मग काय मग आपण विचार करत असतो आपण असं केलं नसतं केलं असतं तर बरं झालं असतं मग पश्चाताप करण्यापेक्षा आहे ना विचार करा तुम्ही आणि विचार एकच ठेवा मग आजपासून पंकजा बोलत होत्या मी विचार केला म्हणलं मी उमेदवार आहे का त्या उमेदवार <laughs> म्हणलं एवढा मोठा नाही मी तुम्हाला सांगतो कधी पण हाक मारावा देवा शपथ ऑलवेज बस ले, ले बस आता आ, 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 बस झालं सगळी टाळ आहे वाजून आता आमच्यात टाळ देऊ नका म्हणजे झालं आणि ज्या हातात संपूर्ण सत्ता द्या काय म्हणतात म्हणजे टाळ देऊ नका आमच्या हातात आता भजन करत बस देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका